शनिवारचा रविवार जर उठला, डबलचे पैसे नाही, मी तुला आता सांग, डबलचे पैसे दे, तुला आता सांग. डबलचे पैसे दिले डायरेक्ट.
मित्रांनो, सहा सहा दाती आहेत, सगळ्या कामाची बोली आहे. ऑफर 2,11,000 आहे. नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 19 जून 2024 रोजीचा तुम्हाला मी नामपूरमधील बैल बाजार दाखवणार आहे. नामपूर हे तालुका सटाणा म्हणजे बागलान, जिल्हा नाशिकमधलं गाव असून हा बाजार दर बुधवारी भरतो. मित्रांनो, या बाजारामध्ये जी क्वालिटी आहे ही एकच नंबर असते. बघू शकता तुम्ही माझ्या मागे. या बाजाराचं वैशिष्ट्य असं आहे की या बाजारामध्ये कामाचे संपूर्ण बैल लागत असतात. गाडी वखरपासून तर नागर लोखंड्यापर्यंत बैलांची गॅरंटी असते. बाकी इतर जे बाजार आहेत त्या भागामध्ये लोखंड्या वगैरे चालत नाही, बंद आहे. या भागामध्ये मित्रांनो लोखंड्या वगैरे हा पूर्णपणे चालू आहे. त्याच्यामुळे या बाजारामध्ये मित्रांनो लोखंड्याची पूर्ण गॅरंटी लागत असते. तर म्हणून मित्रांनो, ह्या बाजारात जे बैल आहे यांची क्वालिटी आणि यांची जी गॅरंटी ही देखील परिपूर्ण असते आणि क्वालिटीनुसार किंवा मग कामानुसार बैलांची किंमत वगैरे ठरवली जात असते. मित्रांनो, तुमच्या बऱ्याच दिवसापासून कमेंट होता की आम्हाला नामपूर बैल बाजार दाखवा असं. तर मित्रांनो, आता नामपूर बैल बाजारामध्ये आलेलो आहे. ह्या बाजारात जास्त पक्कड बैल चालत नाही. चार दात, सहा दात, करदात असेच बैल चालतात. तर आता आपण चंदू सोनवणे यांच्या दावणीवरती आहेत. ही दावण बघा तुम्ही. त्याच्यानंतर इकडे परत एक दावण आहे वासरांची, ते पण तुम्हाला दाखवेल. त्याच्यानंतर जो पूर्ण बाजार आहे तो देखील दाखवणार आहे. बाजारामध्ये कशी कशी क्वालिटी आहे अजून दुसऱ्या व्यापाऱ्यांकडे ते देखील दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा. तुमच्या काही कमेंट असेल तेही सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा बाजार असा आहे की इथं प्रत्येकाच्या ज्या दावणी आहेत या दावणी बाजारामध्ये असतात. म्हणून ज्याला कोणाला बैल वगैरे घ्यायचे तर इतर दिवशी देखील 8 दिवशी बाजारात येऊन खरेदी वगैरे करत असतात बैलांची. क्षेत्रफळाच्या दृष्टीने बाजार हा छोटा आहे. बैल देखील कमी येत असतात, पण जी क्वालिटी ही क्वालिटी जास्त भारी येत असते.
मित्रांनो, अगोदर तुम्हाला बैलाचं जे बाजार आहे, बाजाराचं क्षेत्रफळ दाखवतो केवढं आहे. हा एवढा बाजार आहे, एवढा पट्टा बाजाराचा आहे. याच्यात आता ही बबलू बदानीची दावण आहे, इकडे ललित भाऊची दावण असते. त्याच्यानंतर इकडे परत चंदूभाऊची दावणी आहेत. दोन दावणी चंदूभाऊची असतात. बाजारात सगळ्यात जास्त दावणी बैल वगैरे चंदूभाऊकडे असतात. त्याच्यानंतर इकडे परत दिसते व्यापारी, जे नगर साईडचे व्यापारी आहेत त्यांची दावण असते या साईडला. इकडे अतुलभाऊ मोरेची दावण आहे, त्याच्या पलीकडे तिकडे त्यांच्या भावाची दावण आहे. इकडे इसोगा लाल पवारची दावण आहे आणि इकडे उर्वरित बाकी मग शेतकरी एक आहे, अजून एक दोन व्यापारी आहेत, त्यांच्या दावणी वगैरे आहेत. आणि इकडे ते एक मालेगावचे व्यापारी आहेत, त्यांची दावण आहे. ते समोर दिसते ते सफेद सफेद हे बैल, ते त्यांची दावण आहे. तर मित्रांनो, मोजून 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 9, 10 व्यापारी आहेत. 8, 9, 10 व्यापारी त्यांच्या दावणी आहेत. आत्ताशी बाजार स्टार्ट होतोय. बाजार वगैरे हा उशिरा चालू असतो इकडचा बाजार थोडा. आणि दिवसभर बाजारामध्ये कस्टमर येत असतं हळूहळू हळूहळू. जसं आपले काही बाजार आहेत, आपल्या बाजारामध्ये 12-1पर्यंत कस्टमर असतात, पण इकडे तसं नाही आहे. इकडे हळूहळू कस्टमर येत असतात दिवसभर आणि बाजाराच्या इतर दिवशी भरपूर कस्टमर येत असतात. आता बघा गर्दी वगैरे तुम्हाला चंदूभाऊच्या दावणीवरती बघायला भेटते, कारण की चंदूभाऊ व्हरायटी जास्त आणत असतो, व्हरायटी वगैरे जास्त असते म्हणून कस्टमरांना घेण्यासाठी पर्याय असतो. ही नाही तर ती घेऊ शकतो आपण.
बरं, 65,000 बैल देऊन 65,000 द्यायचे तुम्हाला? बोललं नाही घ्यायचे का? नाही घ्यायचे का?
55 घ्या आणि मारा, चला मिठाडा.
बरं जाऊ दे, दोन दिवसात जाऊ दे, चल खुश होऊ दे त्यांना, चल दिले रे, चल बन. अरे आणि इकडे चल.
कसा झाला शेठ सौदा?
हा, हे दोन बैल बदला आणि 55,000 घेतले.
कसा झाला? दोन बैला बदला आणि 55,000.
हा बंद. ए आण रे इकडे,
मित्रांनो, दोन बैला बदला आणि 55,000 वरून
दे रे असं वर पुढे वर.
वास्त्र बघा, एकच नंबर आहे.
चार दात सहा दात आहे.
4 दात 6 दात आहे मित्रांनो, 4 दात 6 दात आहे. दोन बैला बदला वरून 55,000. तो पण दिला का पप्पू दादा? यांची सगळी गॅरंटी का मग?
हो, पूर्ण कामाची गॅरंटी. फार गरीब आहेत, सगळ्या गोष्टी गॅरंटी.
हो हो. हा पण दिला का?
हो, आपण दिला.
केवढा दिला?
हा एक बैल बदला आणि 21,000 घेतले.
एक बैल बदला 21,000 रुपये.
हो.
हो.
पावती करेल चला.
कुठले घेणार आहे?
हा
या खोपी.
येणार कुठले तुम्ही? कोपीर कोपीर.
खोपीरचे का? काय नाव आपलं? बाजीराव केदार. चालेल. हा पण तिथे चाललाय का?
नाही, हा इकडे दिला नांदवनला.
नांदोलला का?
साक्री नांदवनला.
खाली.
मित्रांनो, क्वालिटी बघा, वासरं एकच नंबर आणि सगळ्या कामाची बोली असते मित्रांनो वासरांची.
चल बांध रे मागे.
हा आण नव्हतं जावं. तो पण त्याची दिलं ना बांबू. मग किलो दिलं ना मी त्याचा दिलं म्हणे त्याच्या आता मारतोय.
बाबा.
आहे त्या वासरे की जाऊ टाक. चार दात सात.
पप्पू दादा, दाताला किती आहे?
सहा सहा.
सहा सहा आहे का? कामाची पूर्ण गॅरंटी?
सर्व गॅरंटी.
ऑफर?
ऑफर त्यांची 21.
21 का? मित्रांनो, सहा सहा दात आहे, सगळ्या कामाची बोली, ऑफर 1,20,000.
त्या बैल दिला बरा दिलं सोडीन चालणार
मित्रांनो, हे बघा, आता परत गाडी आली चंदू भाऊंची. शेतकऱ्यांचेच बैल आहेत. बैलांची क्वालिटी बघा. पप्पू भाऊ, कुठून येत आहे बैला ते?
बैल नगर.
नगरून का? MS 16.
मी जातो वर. जा ना तुझा मन जाय.
जे दाताला पप्पू दादा आहे? सहा का? सहा दाते.
दुसरं नाही वा. हाच ना व्यापार. अरे आप्पा इथे जाऊ का? चल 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 चल. गाडी न गेलं का सकाळी?
किती जाते?
हा दोन दात आहे का?
दोन दोन.
दोन दात आहे.
दोघं सोबत उतरवले घे बाजू.
क्या बात आहे मित्रांनो, जोड बघा, शिंगडी पगडी बघा, एकच नंबर. हे माप एक नंबर माप आहे मित्रांनो. क्या बात आहे. हे किती दिवशी दाताला?
हे सहा सात सहा सात.
सहा दात आहे का? मित्रांनो, या दोन बैलांचा सौदा झालेला आहे. हा, घेणारे तुम्ही कुठलं गाव?
वड्याचे पाड.
वड्याचं पाड कुठं आलं आहे?
पाड. डांग जाण्याजवळ.
डांग सोंदनाजवळ, तालुका सटाणा का?
सटाणा.
अच्छा, कशी घेतली जोडी? सौदा कसा झाला तुमचा आता?
हे दोन बैल आहेत आमच्याकडं, ते देऊन 60,000 दिले.
हां, दोन बैल देऊन 60,000 रुपये. अच्छा, दाताला किती आहे?
सहा सहा.
सहा सहा हजार. अच्छा, दोन बैल देऊन 60,000. मित्रांनो, दोन बैल देऊन 60,000 रुपये दिलेले आहेत. या बाजारामध्ये विषय असा आहे, शेतकरी त्याचे बैल आणतच नाही, बैल त्याचे घरीच असतात. व्यापाऱ्याकडनं डायरेक्ट जोडबदला सौदा होत असतो. शेतकऱ्यांचे बैल भरपूर कमी असतात, जोडबदला सौदा जास्त जास्त होत असतो. हा, तुमचे बैल कोणतेच? कसे बैल आहे तुमचे?
एक लाल आहे आणि एक भुरा आहे.
गावरान आहेत का?
गावरान आहे, गावरान.
अच्छा, वयस्कर आहेत का थोडे?
नाही नाही, नवेच आहे ते, 2-1.5 वर्ष झाले त्यांना घ्यायला.
अच्छा, दाताला किती ते?
दाताला बी ते पुरा झाले.
पुरं झालं. अच्छा, तुमची खरेदी मग या बाजारातली असते का नेहमी?
हो, आम्ही आता जवळजवळ 3-4 जोड्या घेतो.
अच्छा, तीन चार जोड्या का? कोणाकडनं, यांच्याकडनं घेता का?
त्यांच्याकडनं घेतो.
चंदूभाऊकडनं घेता? ओके, ठीक आहे. मित्रांनो, जोड मस्त आहे. जोड बदला 60,000 रुपये वरून दिलेले आहेत. त्यांचे गावरान बैल आहेत. मित्रांनो, परत इकडे सौदा चालू वाटतं आता.
ए चंदू, नाही होणार सौदा, सौदा नाही होणार. काळा आहे, सावळा आहे तो, काळा नाही तो, सावळा आहे, सावळा आहे तो, काळा करतोय तुम्ही. काय राव तुम्ही काय
मित्रांनो, इथल्या बैलांची शिंगडी जी आहे, ती तुम्हाला छोटी बघायला भेटेल.
नाही तसं नका ना ठेवा भाऊ, नाही नका
या बाजारात जास्त करून नगर जिल्ह्यातील पाथर्डी बाजाराचे बैल असतात. त्याच्यानंतर यांच्याकडे कर्नाटक शंकेश्वरची देखील खरेदी असते. सगळे जुपणीचे बैल असतात, फुल गॅरंटीचे.
बैल दाखव रे.
मित्रांनो, इथं सगळे सौदे हे जोडी बदला होत असतात. जे कोणी नवीन चॅनल बघत असतात, ज्यांना कोणाला या बाजाराबद्दल एवढं माहिती नाही आहे, ते बऱ्याचदा म्हणतात की आकाश भाऊ किमती खूप टाईट आहेत, जोडी बदला एवढे पैसे देऊ राहिले. तर मित्रांनो, एक उदाहरण देतो. जर समजा एखादी व्यक्ती आहे, तो कितीही देखणा असला पण तो कामाचा जर नसला तर त्याला किंमत नसते. आणि जर एखादी व्यक्ती असला जो देखणा पण आहे आणि कामाचा पण आहे तर त्याला भरपूर किंमत असते. सेम बैलामध्ये जशी किंमत इथं बैल इथं देखणे तर आहेतच, त्याबरोबर इथं बैलांची जी कामाची गॅरंटी ही पूर्ण असते. मार्क्या बशापासून तर खास करून जुपणीपासून ह्या पट्ट्यामध्ये शेतकऱ्यांना लोखंडासाठी खास करून बैल लागत असतात, म्हणून ते इथूनच बैल घेणं पसंत करत असतात. बऱ्याचदा तुमचे कमेंट असतात की हा बाजार स्वस्त, तो बाजार स्वस्त किंवा या बाजारात क्वालिटी भारी. मित्रांनो, फक्त क्वालिटीच मॅटर नाही करत, तर काम देखील मॅटर करत असतं. या बाजारातील जी बैलांची शिंगडी, ही शिंगडी बघू शकता तुम्ही, छोटी असतात. या बाजारामध्ये जास्त करून तुम्हाला 4 दात, 6 दात, करदात असे बैल बघायला भेटतात. आणि खास करून जी जुपणीची गॅरंटी असते ती पूर्ण असते. जर तुम्ही घरून झुपता तसं घरून पण झुपा, पूर्ण पेमेंट तुम्ही घरून करतात. आणि जर समजा तुम्हाला इथंच झुपायचं आहे तर इथं देखील ते घेऊन जातात. डावी उजवी दोघी साईड झोपून दाखवतात, मग तुम्ही पेमेंट करतात. आपण असे देखील व्हिडिओ बनवले त्यांचे, जे लांबचे लोक आहेत ज्यांना घ्यायला परत येता येणार नाही, ते लांबचे लोक इथंच जुपणी करून घेतात. जुपणीमध्ये म्हणजे फक्त मित्रांनो सराव बघितला जातो की बैलांचा सराव कसा आहे असं, म्हणून बैलांना किंमत असते इकडे. बघा आता गर्दी पाहायला बघताय तुम्ही.
ओय कमल या पटकन बोला ना, मला दुसरं बोलू द्या. चला राव.
पप्पू हे किती दाताला? 6 आहे का?
ती नोट दाखव रे अण्णा.
बोला ना.
हा,
लाख करायचं नाही त्यांचा.
बोलून द्या ना.
करायचं नाही त्यांचा.
आपली एक अर्धे जे राणा बोलते जाऊ दे.
चाल रे. विचारून घे जरा बरं का.
नाही रे भाऊ आप्पा.
विचारा पडा भाऊ.
जाऊ दे.
विचाराशिवाय बोलत नाही. विचाराशिवाय बोलत नाही.
हा.
विचाराशिवाय नाही बोलत.
या माणसं आपला घरना माणसं आहे.
जाऊ दे.
हा.
राम राम.
ना रे.
जाऊ द्या काय आहे बाय, दळामध्ये मजा नाही राहत.
होय.
भाऊ काय आहे, बोलते का? नाही तर मला तो धर्म तुमची नोट.
होऊ दे, होऊ दे, मार दे थाप.
मला दुसरा सौदा करू.
मार दे थाप, मार दे.
दिले का शेडी आपण?
हा, दिले दिले.
कशी दिले?
61,000 आणि दोन बैल बदला.
दोन बैल बदला आणि 61,000.
हा.
दाताला किती आहे?
4 दात 6 दात. हा, 4 दात 6 दात.
चार दात, चार सहा.
हे घेणार आहे ना. ओय बाबा पुढे.
या पुढे या. कुठले घेणार तुम्ही? नांदीन, तालुका बागलान का? चालेल. एक जोडी बदला आणि 61,000. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, जोडी बदला 61,000 वरून दिले. चार दात सहा दात होती हे पण.